CM chief mafia, अध्यक्ष महोदय म्हणणारे, मी पुन्हा येईन म्हणणारे चीफ माफिया, त्यांनी टोपीचंद नावाचा कुत्रा त्यांचा इथं आला होता. तो टोपीचंद नावाचा कुत्रा ते तेव्हा तेव्हा बाहेर काढता भुंकण्यासाठी जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांचे विषय हे गंभीर होऊन जातात, जेव्हा जेव्हा महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करायची असते तेव्हा चीफ माफिया त्यांचा टोपीचंद नावाचा कुत्रा बाहेर काढता, त्याला भुंकायला लावता. तो पिसाळलेला कुत्रा वेळीच जर चीफ माफिया यांनी आवर घातला नाही तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते हे त्यांच्या पद्धतीनं या पिसाळलेल्या कुत्र्याचा बंदोबस्त करतील. त्याचा बंदोबस्त कसा करायचा याची रणनीती येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला दिसून जाईल.
नेमकी ही वेशभूषा कोणाची आहे आणि नेमकं काय?
CM chief mafia, अध्यक्ष महोदय म्हणणारे, मी पुन्हा येईन म्हणणारे चीफ माफिया, त्यांनी टोपीचंद नावाचा कुत्रा त्यांचा इथं आला होता. तो टोपीचंद नावाचा कुत्रा ते तेव्हा तेव्हा बाहेर काढता भुंकण्यासाठी जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांचे विषय हे गंभीर होऊन जातात, जेव्हा जेव्हा महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करायची असते तेव्हा चीफ माफिया त्यांचा टोपीचंद नावाचा कुत्रा बाहेर काढता, त्याला भुंकायला लावता. तो पिसाळलेला कुत्रा वेळीच जर चीफ माफिया यांनी आवर घातला नाही तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते हे त्यांच्या पद्धतीनं या पिसाळलेल्या कुत्र्याचा बंदोबस्त करतील. त्याचा बंदोबस्त कसा करायचा याची रणनीती येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला दिसून जाईल.